कार्याने हा अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह संपन्न होत आहे. या सप्ताहातील आजची दुसऱ्या दिवसाची सेवा माझ्या वाट्याला तुम्ही सगळ्या मंडळींनी दिली आणि तसा मी आवळेवाडीचा जुना भक्त आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, इथं आल्यानंतर समाधान वाटतं. काय वाटतं इथं आल्यानंतर? अहो, डोंगरावर समाधानच. सकाळी साहेबांनी सांगितलं, म्हणजे डोंगरावरचे बाबा खरोखर डोंगरावरच. आलं का लक्षात? सातत्यानं सेवा करीत असताना कीर्तनरूपी सेवेकरता जो अभंग घेतलाय तो शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा चार चरणाचा अत्यंत महत्वाचा अभंग आहे. आजचा दुसरा दिवस असल्या कारणानं पहिल्या दिवशी नामपर असते, दुसऱ्या दिवशी संतपर असते, आता तिसऱ्या दिवशी आपल्याला डायरेक्ट मागणीपर घ्यावा लागेल आणि चौथ्या दिवशी तुमच्या वाट्याला काला आलाय. आलं की नाही? मग जशा पद्धतीने ज्या पद्धतीने सेवा असती त्या सेवेच्या निमित्ताने अभंग आपल्या पुढं सादर करावा लागतो आणि सादर करीत असताना आपल्या पुढे मांडत असताना अभंगाचं महात्म्य आपल्याला सांगत असताना ज्यांचा अभंग आहे त्यांचं सुद्धा महात्म्य कमी नाही. विठ्ठला विठ्ठला. हो, सेवा करीत असताना भगवान परमात्म्याची सेवा करीत असताना अभंगाचा अर्थ सरळ सरळ सांगतो. नाथराय म्हणतात, माझा आजचा दिवस धन्य आहे. आजचा दिवस माझा धन्य आहे. महाराज, तुमचा आजचा दिवस धन्य आहे याचं कारण काय? मला संतांचं दर्शन झालं. धन्य आजी दिन संत दर्शनाचा, संतांच्या दर्शनाचा दिवस आजचा धन्य आहे. मला संतांचं दर्शन झाल्यामुळं माझा दिवस धन्य आहे. का हो महाराज, संतांचं दर्शन झाल्याचा फायदा काय? महाराज सांगतात, अनंत जन्मीचा शीण गेला. किती जन्मीचा? अनंत जन्मीचा शीण गेला. आणि अनंत जन्मीचा शीणच जावा बुवा. आता तसं नाही, अनंत जन्मीचा शीण वाढत चाललाय. आलं का लक्षात? महाराज सांगतात, मला संतांचं दर्शन झालं, अनंत जन्मीचा शीण गेला. का हो महाराज, संतांचं दर्शन झालं मान्य आहे, पण झाल्यानंतर तुम्ही काय केलं? मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे.
मला असं वाटतंय त्यांना आलिंगन द्यावं. नुसतं आलिंगन द्यावं नाही, नुसतं आलिंगन देण्यामध्ये अर्थ नाही, पण त्यांना आलिंगन देत असताना कदा न सोडावे चरण त्यांचे. आलिंगन नुसतं देऊन उपयोग नाही, तर त्यांचं चरण सोडायचं नाही. म्हणजे याचा अर्थ सारखं धरून बसायचं नाही. त्यांच्या चरणाचा स्पर्श झाला, जीवन धन्य झाला. महाराज ऐका, महाराज, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्यांचं चरण सोडूशी वाटत नाही. का हो महाराज, त्यांचं चरण का सोडूशी वाटत नाही? तर महाराज सांगतात, त्यांच्या चरणाचा स्पर्श झाला, त्यांचं चरण पकडलं, त्यांचं चरण धरलं तर काय होतंय? त्रिविध तापाची झाली बोळवण. त्रिविध ताप जातात. किती ताप? त्रिविध. किती ताप आहेत शास्त्रात? तीन आहेत, बाकीच्या नंतर सांगतो. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिले चरण वैष्णवांचे. तीन ताप निघून जातात जीवनातले. नुसतं वैष्णवांचं चरण पाहिलं तरी, पायाला हात नाही लावला, नुसतं पाहिलं ना चरण, तरी किती ताप जातात? तीन ताप जातात. का हो महाराज, हे तीन ताप त्यांचं चरण पाहिलं तरी जातात, मग तुम्हाला असं काय वाटतंय? नाथराय म्हणतात, एका जनार्दनी घडो त्यांचा संग. नाथराय म्हणतात, मला त्यांचा संग घडावा. मी तर म्हणतो त्या संघामध्ये आनंद आहे. कोणत्या संघामध्ये? संत संघामध्ये आनंद आहे. आणि असं वाटतंय मला त्यांचं संघ घडावा. पण संघ घडत असताना एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. वियोग या शब्दाचा अर्थ असा आहे, त्यांचं चरण, त्यांचा संग जन्मोजन्मी घडावा आणि त्यांची आणि माझी ताटातूट कधी होऊ नये, वियोग होऊ नये. मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. अभंगाचा सगळा भावार्थ थोडक्यात सांगितला. असं कुणी म्हणाय नको महाराजांनी अभंग सोडवला नाही. विठ्ठला विठ्ठला.
हो, जीवन धन्य होण्यासाठी, जीवन आपलं जीवन आहे महाराज, या जीवन धन्य होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये संघ पाहिजे. संघ, कोणाचा संघ पाहिजे? आपल्या जीवनामध्ये संतांचा संघ पाहिजे. आणि संतांचा संघ असल्याशिवाय आपलं जीवन धन्य होत नाही. संतांचा संघ प्राप्त करण्यासाठी, संत विचार आत्मसात करण्यासाठी आणि संत सहवास प्राप्त होण्यासाठी भाग्य लागतंय. काय लागतंय? आता हे बारीक लेकरू इथं उभं आहे, आलं का लक्षात? पाहिलं ना, भाग्य लागतंय. इथं उभं राहायचं म्हणलं तरी भाग्य लागतंय, एवढं बोलायचं म्हणलं तरी पुण्य लागते. आणि पुण्य आणि भाग्याशिवाय परमार्थ अजिबात नाही. काय पुण्य पाहिजे, भाग्य पाहिजे, काय पाहिजे? आणि इथं उभं राहिल्यानंतर काही बोलता येत काही येत काही बोलायचं नाही. इथं काही बोलता येत नाही. इथं उभं राहिल्यानंतर धर्म नीतीची शिकवण आपल्या पुढे प्रगट केली पाहिजे, धर्माची शिकवण झाली पाहिजे, भगवंताचं नामस्मरण मुखामध्ये आलं पाहिजे आणि भगवंताचं नामस्मरण करीत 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 आपलं जीवन धन्य करायचं. काय करायचं? आपलं जीवन धन्य करायचंय. या जीवनाचा जर विचार केला तर या जीवनामध्ये संत संघ अत्यंत महत्वाचा आहे. विठ्ठला विठ्ठला. अत्यंत महत्वाचा संघ आहे आणि त्या संघाशिवाय परमार्थ नाही महाराज. काय आहे? संघाशिवाय परमार्थ आहे का? नाथरायांना संघ मिळाला. ऐका पहिलं वाक्य, नाथरायांना संघ मिळाला, जगद्गुरु तुकाराम महाराजांना संघ मिळाला, ज्ञानोबारायांना संघ मिळाला, कान्होपात्राला संघ मिळाला, जनाबाईला संघ मिळाला, मीराबाईला संघ मिळाला. आपल्याला मिळतो यात नवल नाही. त्यांचा आशीर्वाद आपल्या जीवनात असल्यामुळं आपण कीर्तनाला आलोय. तुमचं काय मत? त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत आलोय. कुठपर्यंत आलोय? कोण तांब्यावरून आलंय, कोण बोरघरवरून आलंय, हा कोण घोडेवाडीवरून, कोण उमरवाडीवरून, कोण हातवीजवरून, कोण सोनावळ्यावरून, हा कोण फुलवड्यावरून, कोण आवळेवाडीवरून, कोण जायवाडीवरून, तर कोण शिनोलीवरून. विठाला विठाला.
महाराज सांगतात, जीवन धन्य करायचंय. जीवन धन्य करण्यासाठी तीन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या, धर्म, नीती, न्याय. किती गोष्टी सांगितल्या? धर्म पाहिजे, नीती पाहिजे, न्याय पाहिजे. तीन गोष्टी जीवनात पाहिजे. तीन गोष्टी बरोबर जीवनामध्ये तीन गुण पाहिजेत. किती गुण पाहिजेत? तीन गुण. ऐका बरं का नाही कीर्तन. तीन गुण पाहिजे. पहिला गुण आहे सत्वगुण, दुसरा गुण आहे तमोगुण, तिसरा गुण आहे रजोगुण. काय काय सांगितलं? सत्वगुण आहे, तमोगुण आहे आणि रजोगुण आहे. सांगत असताना एक जण म्हटला, महाराज हे तीन गुण नाहीत, तीन गुण नाहीत. मी म्हणलो, माझं काय चुकलं का काय एवढा अभ्यास करून? अभ्यास करीत असताना मला तीनच गुण माहिती झाले. मी म्हटलं, बाबा एखादा राहिला असला तर सांग कोणता गुण राहिलाय तो. ते उठला महाराज, म्हणला, महाराज तुम्ही सांगितलेला सत्व गुण बरोबर आहे, तमोगुण बरोबर आहे, रजोगुण बरोबर आहे. मग म्हणलं चौथा गुण कोणता आहे? तो म्हणला अवगुण. कोणता गुण? विठ्ठल विठ्ठल. सत्व गुणाची प्राप्ती करायची. सत्व गुणाच्या प्राप्तीशिवाय परमार्थ नाही. कोणत्या गुणाशिवाय? सत्व गुणाच्या प्राप्ती करण्यासाठी सत्व गुण असेल तरच परमार्थ आहे. सत्व गुण नसेल तर परमार्थ नाही. सत्व गुणाची प्राप्ती करायची, काय करावं लागल? ऐका, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल,
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल.
करावा विठ्ठल जीव भावे, करावा विठ्ठल जीव भावे, येणे सोपे मना झाले हा, येणे सोपे मना झाले हा.
करावा विठ्ठल
बोलावा विठ्ठल, विठ्ठल बोला. असा बोलतोय का नाही विठ्ठल?
हा. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. या जीवाचा जीव आणि भाव विठ्ठल करावा. काय करावा? होईल का लगेच? जीव आणि भाव एकरूप करावा लागतो. काय करावा लागतो? जीव आणि भाव. ज्यावेळेस जीव आणि भाव एकरूप होईल त्यावेळेस येणे सोसे मन झाले हाव भरे. आता हाव भरे हा शब्द सारखा लागू पडतो. हाव भरे म्हणजे कळालं नाही? माहिती? माझ्या समोर आहे नी 5 लाडू खाल्ले. कोणी? या विठ्ठलनी. मी म्हणला अरे खाऊ नको खाऊ नको. नाही म्हणला महाराज काही काळजी करू नका, एकदा कीर्तन चालू झालं का 5 लाडू आपोआप जिरले जातात. विठाला विठाला. परमार्थ असाच पाहिजे. कसा पाहिजे? असा पाहिजे. आलं का लक्षात? आळस परमार्थामध्ये आळस काही कामाचा नाही महाराज. असा पाहिजे. आळंदीपासून पखवाज घेतला त्यांनी तर पंढरपूर पर्यंत ठेवलाच नव्हता. वारी वारी ठेवलाच नव्हता. पूर्ण शर्ट फाटून गेला. अरे विठ्ठल म्हणलं ते दुसरे जोडीदार चालतात, त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे दे. ते म्हणलं नाही, आता मी घेतलाय ना पंढरपुरातच ठेवणार बा. याला म्हणतात काम. नाही तर करू का नको, करू का नको. एक जण माझ्या संग पायवारीला आला, पायवारीला आला. पायीवारीला आल्यानंतर पायीवारीचा आनंद आगळा आणि वेगळा असतो. असतो का नाही? पायवारीचा आनंद आगळा आणि वेगळा. पायीवारीमध्ये आल्यानंतर आम्ही भजनामधून चाललोय, एक इकडून चालला आणि एक इकडून चालला. आमचा जोडीदार एक इकडून चालला आणि एक इकडून चालला. इकडून चालणाऱ्याला विचारलं, बाबा तिकडून चालण्याचं कारण काय? ते म्हटलं महाराज तुमच्याशी खोटं बोलता येत नाही. तिकडून जे चाललंय ना ते म्हणले चिक्कीची पाकिट लाडू गोळा करायला चाललोय. आणि इकडून जे चाललोय ना म्हणला 6 महिने पुरती एवढ्या खोकल्याच्या बाटल्या आणायला चाललोय. कळालं का? वारीतला आनंद तसा नाही. सत्य साच खरे.
असत्य साच
सत्य साच खरे, नाम विठोबाचे बरे. सत्य आहे, साच आहे आणि खरं आहे. किती गोष्टी सांगितल्या. आता तुम्ही सगळे दोन साहेब माझ्या पुढे, सगळी परमार्थाची मंडळी आहे, दुसरं गुरुजी आहेत, दोन गुरुजी आहेत, बाबा आहे, वामन आहे, सगळे आमचे सरपंच आहेत, विठ्ठल बाबा आहे, ही सगळी नावं माझ्या पाठी. तशी तशी काय काळजी करायची.